आपल्या आयुष्यात अनेकदा असा एक क्षण येतो जेव्हा वाटतं की सगळं काही, अगदी नशीबसुद्धा आपल्या विरोधात उभा आहे. खरंच असं असतं का, की हा फक्त आपला एक समज असतो? चला, आज आपण अशाच एका तरुणाची गोष्ट ऐकूया ज्याने नशिबालाच आव्हान दिलं. ही गोष्ट आहे आयुषची. आणि या कथेची सुरुवात होते एका अशा वाक्याने जे खरं तर या संपूर्ण प्रवासाचं सार आहे. वाईट दिवस ओरडत नाहीत, ते घडवतात. किती खरं आहे ना? याचा अर्थ खूप सरळ आहे की कठीण काळ आपल्याला त्रास द्यायला नाही, तर आपल्याला आतून अधिक मजबूत बनवण्यासाठी येतो. तर कथेचा पहिला अध्याय, आयुष्याचे उलटपान. चला भेटूया आयुष्याला आणि पाहूया त्याचा संघर्ष नेमका काय होता. हा आहे आयुष. डोळ्यांमध्ये स्वप्न आणि मनात कष्ट करण्याची प्रचंड तयारी असलेला एक सामान्य तरुण. पण त्याच्यासाठी आयुष्य काही इतकं सोपं नव्हतं. आयुष्याचा संघर्ष ना अगदी सरळ आणि स्पष्ट होता. एका बाजूला होती त्याची प्रचंड मेहनत आणि दुसऱ्या बाजूला होतं नशिबाचं उलटपान. म्हणजे बघा, पगार अगदी कमी पण जबाबदाऱ्यांचा डोंगर. ही एक अशी लढाई होती जी कधी संपणारच नाहीये असं वाटत होतं. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत भर घालायला आजूबाजूचे लोक होतेच. त्यांची तीक्ष्ण बोलणी, याचं काही होणार नाही असं म्हणून त्याच्या क्षमतेवर सतत प्रश्नचिन्ह उभं केलं जायचं. विचार करा, किती अवघड असेल हे सगळं सहन करणं. आणि मग सुरू होतो कथेचा दुसरा अध्याय, अंधाराचा काळ. सततच्या अपयशानंतर आयुष अशा एका टप्प्यावर पोहोचला होता जिथे त्याला फक्त आणि फक्त निराशा आणि स्वतःबद्दल शंकाच दिसत होती. त्याच्या मनात काय चाललं असेल तेव्हा? रात्री डोळ्याला डोळा लागत नाहीये, डोक्यात विचारांचं नुसतं वादळ उठले. डोळ्यांत स्वप्न तर आहेत, पण प्रत्यक्षात हात मात्र पूर्णपणे रिकामे आहेत. ही अवस्था खूप भयान असते. आणि मग तो स्वतःलाच विचारायचा, मी इतकं सगळं करूनही मागे का आहे? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी नक्कीच पडला असेल, नाही का? आणि हा संघर्ष इतका वाढत गेला की त्याला वाटू लागलं की कदाचित नशीबच त्याचं शत्रू बनलं आहे. जणू काही एक अदृश्य शक्ती त्याला मुद्दाम पुढे जाऊ देत नाहीये. पण, आणि हा पण या कथेतील सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे, इतकं सगळं होऊनसुद्धा त्याच्या आत कुठेतरी एक छोटीशी जिद्द, एक ठिणगी शिल्लक होती. तो हार मानणाऱ्यांपैकी नव्हता. इथून सुरू होतो तिसरा अध्याय, एका छोट्या बदलाची सुरुवात. त्याच्या प्रवासाला एक अगदी नवीन वळण मिळालं, तेही एका छोट्याशा पण खूप महत्त्वाच्या बदलामुळे. त्याने खूप साधा पण तितकाच प्रभावी निर्णय घेतला. त्याने स्वतःशी एक करार केला. पहिली गोष्ट, त्याने वास्तवाला स्वीकारलं. ठीक आहे, आजच्या आज माझं आयुष्य बदलणार नाही, पण दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पण आज मी स्वतःला सोडणार नाही. म्हणजे काहीही झालं तरी मी प्रयत्न करणं थांबवणार नाही. आणि हा निश्चय फक्त विचारांपुरता नाही राहिला. त्याने बाहेरच्या परिस्थितीशी लढण्याऐवजी स्वतःमध्ये बदल घडवायला सुरुवात केली. तो रोज थोडं थोडं शिकू लागला आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो स्वतःवर विश्वास ठेवायला लागला. आणि मग उजाडली ती नवी पहाट, कथेचा चौथा अध्याय. पाहूया या छोट्याशा बदलाने त्याच्या आयुष्यात किती मोठे सकारात्मक बदल घडवले. त्याच्या आतमध्ये एक खूप मोठा बदल घडत होता. हळूहळू लोकांचा तो नकारात्मक आवाज, तो तुझं काही होणार नाही म्हणणारा आवाज कमी होत गेला आणि त्याच्या आतून येणारा स्वतःच्या आत्मविश्वासाचा आवाज तो मोठा होत गेला. आणि मग त्याला एक महत्त्वाचा साक्षात्कार झाला. ज्या नशिबाला तो इतके दिवस आपला शत्रू समजत होता, तेच नशीब खरं तर त्याला एक धडा शिकवत होतं. आणि तो धडा होता, थांबू नकोस, चालत राहा. आणि अखेरीस त्याच्या या सातत्याचं फळ त्याला मिळालं. एक दिवस तो अशा ठिकाणी पोहोचला ज्याचं त्याने कधी स्वप्नसुद्धा पाहिलं नव्हतं. आयुष्य कदाचित अजूनही परफेक्ट नव्हतं, पण त्यात एक समाधान होतं. एक आत्मिक समाधान, जे त्याने स्वतःच्या हिमतीवर कमावलं होतं. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या अध्यायाकडे, नशिबाने दिलेली शिकवण. तर मग आयुषच्या या संपूर्ण प्रवासाचा सार काय आहे? या कथेतून नशिबाची एक नवीनच व्याख्या आपल्यासमोर येते. नशीब म्हणजे आपल्या विरोधात काम करणारा शत्रू नाही, तर ती एक अशी शक्ती आहे जी आपल्याला घडवते, आपल्याला तावून सुलाखून काढते आणि अधिक मजबूत बनवते. तर मग ह्यातून शिकण्यासारखे मुद्दे कोणते? पहिलं, नशीब हे कायम आपलं विरोधक नसतं. दुसरं, आयुष्यात येणारी अडचण ही विकासाची एक संधी असते, एक साधन असतं. आणि तिसरं, वाईट दिवस म्हणजे शेवट नाही, तर चांगल्या दिवसांच्या तयारीसाठी घेतलेली एक छोटीशी विश्रांती आहे. आणि शेवटचा एक विचार करण्यासारखा प्रश्न, जो आपण स्वतःला विचारायला हवा. आयुष्याच्या कथेवरून काय वाटतं? आपल्या आयुष्यात येणारं नशीब किंवा अडचणी हे एक निमित्त आहे की एक शिक्षक, जो आपल्याला काहीतरी नवीन शिकवण्यासाठी?